कांड्या मोजून दाखवा बरं किती झालेत काय.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि 11 कांड्या. कमीत कमी, हां, कमीत कमी कमीत कमी कांड्याच्या 11 आहेत.
11 कांड्या ऊस आहे.
असं काय कांड्यांना 15-16 कांड्यावरती आहे.
बर.
असं कांड्यांची साईज बघितली तुम्ही तर साधारण 7 ते 8 इंचापेक्षा जास्त आहे हे कांड्यांची साईज.
बर. हां
जाडी पण 7 महिन्याच्या हिशोबानं चांगली आहे.
हां. बरोबर.
शेतकरी पण खुश आहे कांडे.
10-11 महिन्याचा ऊस असल्यासारखा दिसतोय.
7 महिन्याचा ऊस असताना एवढे हाईट.
मग तेच ना.
11 ते 12 महिने झाल्यासारखी आता हाईट आहे.
हो.
हां.
साधारण 13-14 फुटापर्यंत हाईट आहे वाड्यापर्यंतची.
वाढ.
बरोबर. सगळी मुळं चालू असल्यामुळं त्याचं म्हणजे ऊसाची हाईट, जाडी सर्व मेंटेनमध्ये राहिलेलं आहे.
चालू असल्यामुळं.
आणि जी खतं देतोय आपण ती अपटेक करतोय सॉईल केअर दिल्यामुळं. एरिया कुठला आहे शेताचा?
हा वाईच्या जवळच नावेची वाडी म्हणून आहे, गंगापुरीच्या शेजारी आहे.
हां हां
शेतकरी मोहनदादा शिंदे हे स्वतः प्रगतशील शेतकरी आहेत, व्यापारी आहेत.
हां हां.
कृषी आपल्या वाईच्या मार्केटला त्यांची गाळे वगैरे आहेत.
बर, चालेल. त्यांचा तुमचा नंबर सांगा.
मी लक्ष्मण ओबाळे, वाई वॉटर रोडला शॉप आहे माझं.
हां हां.
9834905689 कॉन्टॅक्ट नंबर आहे माझा.
हे पण आता ओझर्डेकर साहेब आहेत.
हे आपले शेजारी साधारण 4-5 किलोमीटर अंतरावरती ओझरडेकर म्हणून आहेत, कवठे गावात त्यांचं शॉप आहे.
हां हां.
तिथं त्या लोकांना काय हवं असेल तर तिकडून ते मिळू शकते. त्यांचं नाव आणि नंबर आहे त्यांनी.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव सचिन ओझर्डेकर आणि कवठ्यात माझं शॉप आहे आणि नंबर आहे 9096904077.
हां. आणि आपल्याबरोबर आता
ते आपले फील्ड ऑफिसर आहेत प्रथमेश मांढरे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्रथमेश बाळकृष्ण मांढरे, राहणार दावडे. मी सब डिस्ट्रीब्युटर म्हणून काम करतो आहे कृषीमहाधनमध्ये.
मोबाईल नंबर. तुमचं नाव, मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर 8796380338.
आपले 16 कांडी.
हा ऊस किती दिवसाचा झाला आता?
7 महिने.
7 महिन्याचा झाला. ह्याला खतं काय काय वापरलं ऊस?
खतं कृषी महाधनचं ॲग्रोधन, पॉवर किसान गोल्ड.
हां. हं.
त्याच्या अगोदर लागण झाल्यानंतर सॉईल केअर माहितीची आळवणी झाली.
हं.
लिप बुस्टरची स्प्रे झाला एक त्याला.
हां. आणि खालून ड्रिंचिंगला परत दुसऱ्या ड्रिंचिंगला काय दिलेलं?
दुसरं लिप बुस्टर.
लिप बुस्टर दिलं का?
हां, लिप बुस्टर फास्ट ग्रो आणि 19-19 1 किलो एकरी.
हां. 19 19. त्याच्यावरती बऱ्यापैकी ऊस आणि बांधणीला नंतर
भरीच्या वेळेला ॲग्रोधन 15 बॅग, एकूण पॉवर किसान गोल्डच्या 4 बॅग आणि दाणेदार एक एक्स्ट्रा घेतलेलं त्यांनी रासायनिकमध्ये.
हां हां. हं. हं. बरं, म्हणजे आत्ता तुम्ही कांड्या मोजून दाखवा बरं किती झालेत काय.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि 11 कांड्या. कमीत कमी, कमीत कमी कमीत कमी कांड्याच्या 11 आहेत.
11 कांड्या ऊस आहे.
असं काही कांड्यांना 15-16 कांड्यावरती आहे.
बरं
असं कांड्यांची साईज बघितली तुम्ही तर साधारण 7 ते 8 इंचापेक्षा जास्त आहे म्हणजे कांड्यांची साईज.
बरं. हां
जाडी पण 7 महिन्याच्या हिशोबानं चांगली आहे.
हां. बरोबर.
शेतकरी पण खुश आहेत. आणि हो,
शेतकरी महत्त्वाची खुशी.
10-11 महिन्याचा ऊस असल्यासारखा दिसतोय.
7 महिन्याचा ऊस असताना एवढे हाईट.
मग तेच ना.
11 ते 12 महिने झाल्यासारखी आता हाईट आहे.
हो.
हां.
साधारण 13-14 फुटापर्यंत हाईट आहे वाड्यापर्यंतची,
वाढ.
बरोबर.
एवढ्या हाईटला गेला.
हे सांगत होतं तिकडं काय काय ठिकाणी 16-16 कांड्या पण आहेत.
आणि अजून हाईट वाढली आहे.
हा, हे ह्याच्या अगोदरची जी आहे पलीकडचे क्षेत्र, तिथं साधारण 17-18 कांड्यावरती ऊस आहे.
हं. बरं
हे 0.75 एकर वेगळे, पलीकडचे 1.25 एकर वेगळे.
बरं.
तिथं हेच सेम प्रोसिजरला फक्त हे पाऊस आणि पाणी असल्यामुळं काय झालं, सुरुवातीच्या मध्ये आपले जे लिक्विड द्यायला पाहिजे होती त्याला लेट झालं, पाणी साठत होतं वावरात.
हां हां हं, हं. हां. बरोबर बरोबर.
आणि पलीकडच्या क्षेत्राला सुरुवात बरोबर झाली होती, एक महिन्यापासून सुरुवात झालेली, तर तो त्याच्यापेक्षा चांगला आहे ऊस तिकडचा.
बरं. हां. बरं. इथला म्हणजे एरिया कुठला आहे शेताचा?
हा वाईच्या जवळच नावेची वाडी म्हणून एक आहे, गंगापुरीच्या शेजारी आहे.
हां हां
आणि शेतकरी मोहनदादा शिंदे, ते स्वतः प्रगतशील शेतकरी आहेत, व्यापारी आहेत.
हां हां.
कृषी आपल्या वाईच्या मार्केटला त्यांची गाळे वगैरे आहेत.
बरं, चालेल. त्यांचा तुमचा नंबर सांगा.
मी लक्ष्मण उबाळे, वाई वॉटर रोडला शॉप आहे माझं.
हां हां.
9834905689 कॉन्टॅक्ट नंबर आहे माझा.
हे पण आता ओझर्डेकर साहेब आहेत.
हे आपले शेजारी साधारण 4-5 किलोमीटर अंतरावरती ओझरडेकर म्हणून आहेत, कवठे गावात त्यांचं शॉप आहे.
हां हां.
तिथं त्या लोकांना काय हवं असेल तर तिकडून ते मिळू शकते. त्यांचं नाव आणि नंबर आहे त्यांनी.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव सचिन ओझर्डेकर आणि कवठ्यात माझं शॉप आहे आणि नंबर आहे 9096904077.
हां. आणि आपल्याबरोबर आता
हे आपले फील्ड ऑफिसर आहेत प्रथमेश मांढरे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्रथमेश बाळकृष्ण मांढरे, राहणार दावडे. मी सब डिस्ट्रीब्युटर म्हणून काम करतोय कृषी महाधनमध्ये.
मोबाईल नंबर? तुमचं नाव, मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर 8796380338.
आत्ता विषय असा आहे, ह्याची मुळी पण चेक करा तुम्ही एकदा. मुळी.
मुळी भरपूर आहे. मुळीची काय, हा थोडासा दाबलाय पलीकडं ते हे बघा.
मग काय विषयच नाही.
हां,
ते त्याची संख्या पण भरपूर आहे आणि सगळी जिवंत आहेत. हे हे बघा.
हम्म.
सर्व मुळे चालू असल्यामुळं त्याचं म्हणजे ऊसाची हाईट, जाडी सर्व मेंटेनमध्ये राहिलेलं आहे आणि जी खतं देतोय आपण ती अपटेक करतोय सॉईल केअर दिल्यामुळं.
चालू असल्यामुळं असं काय आपण जास्त आतमध्ये जाऊन किंवा चांगला ऊस बघून फाडातलं दाखवते असं नाही.
हां, नाही कुठेही बांधाच्या कडेलाच आहे, आतमध्ये अजून भरपूर लांब आतमध्ये ऊस आहे आणि चालेल.
बांधाच्या कडेलाच आहे आपण, जास्त आतमध्ये बघितलेलं नाही. पानाची साईज, ग्रीनरी बिनरी किती छान आहे बघा त्याला.
ग्रीनरी पानांची रुंदी झाल्यामुळं ऊसाला तेवढं म्हणजे जोम वाढलेला आहे.
जवळ वाढलं. सुरुवातीच्या पिरियडमध्ये जे आवश्यक गोष्टी आहेत ते सगळ्या कंपनीच्या मार्गदर्शनाखाली आपण करतो, मग त्या ह्याला रिझल्ट चांगला मिळतो.
बरोबर आहे. चालेल, ठेव.